हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या 9 एप्रिलला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. तर पहा, पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती झाली होती आणि या दिवशी ब्रह्मदेवांनी विश्वाची निर्मिती केली असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेव पूजेला विशेष महत्त्व दिलं जातं आणि त्याचप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशी वाईट गोष्टींचा अंत होतो आणि या दिवसापासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात सुद्धा होत असते. तर गुढीला समृद्धीचं प्रतीक असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष पूजाही करायची असते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी 11 कवड्यांचा अतिशय प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. या कवड्या माता लक्ष्मीला आपण अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल आणि आपल्या घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि पैशांच्या सर्व अडचणी या सुद्धा दूर होतील. तर असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो केव्हा करायचा आहे. आपल्याला हा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी संपूर्ण दिवसभरामध्ये करायचा आहे. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर उपाय तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि आलेली लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहण्यासाठी, त्यासोबतच घरातलं दारिद्र्य, गरिबी ही दूर होण्यासाठी आणि घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळेला आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, पण आपल्याकडे आलेला पैसा हा स्थिर राहत नाही. पैसा येण्याचे मार्ग खूप कमी असतात, पण पैसा हा घरातनं बाहेर जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असतात. आणि म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर कवड्या ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा आपण कवड्यांचा उपाय करत असतो तेव्हा आपल्याला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे. कवड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत, 11 कवड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या कवड्या तुम्हाला तपकिरी रंगाच्या सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा पांढऱ्या रंगाच्या सुद्धा घेऊ शकता किंवा पिवळ्या रंगाच्या ज्या असतात तर त्या सुद्धा तुम्ही घेऊ शकता. कवड्या ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचण्याचं काम करत असतात आणि त्यामुळे माता लक्ष्मी ही स्वतः घराकडे आकर्षित होत असते आणि ते घर सोडून माता लक्ष्मी कुठेही जात नाही आणि त्यामुळे आपल्या घरातली गरिबी, दरिद्री ही सुद्धा निघून जाते आणि अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये वासही करत असते.
ज्या प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झाली, अगदी त्याच प्रकारे सुद्धा समुद्र मंथनातून कवड्या सुद्धा प्राप्त झालेल्या आहेत. आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी आपण कवड्या वापरून जर काही उपाय केले तर त्या उपायांचं निश्चितच फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी तुम्हाला 11 कवड्या या घ्यायच्या आहेत. सांगितल्याप्रमाणे पांढऱ्या रंगाच्या तुम्ही घेऊ शकता, पिवळ्या किंवा तपकिरी रंगाच्या सुद्धा तुम्ही घेऊ शकता. फक्त तुम्हाला 11 या संख्येमध्ये कवड्या या घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे किंवा तुम्ही छोटंसं तामण घेतलं तरीही चालेल. यानंतर या 11 कवड्या तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. तांदळावरती तुम्हाला या कवड्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला या कवड्यांची पूजा करायची आहे. आता पूजा कशी करायची आहे तर पहा, कवड्यांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि एक फूल अर्पण करायचं आहे. जर तुम्हाला कमळाचं किंवा गुलाबाचं फूल मिळालं तर अतिशय उत्तम, पण जर तुम्हाला नाही मिळालं तर इतर कोणत्याही रंगाचं फूल तुम्ही वापरलं तरीही चालेल किंवा अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं पठण एक वेळेला करायचं आहे. श्री सुक्तमचं पठण तुम्हाला करायचं आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीच्या सेवा मानल्या जातात, त्यामुळे या दोनही सेवा तुम्हाला या कवड्यांवरती करायच्या आहेत. कवड्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये असलेल्या माता लक्ष्मीच्या फोटो समोर किंवा मूर्ती समोर ठेवायच्या आहेत आणि सांगितलेल्या या दोन सेवा तुम्हाला करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक पिवळ्या रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि या कपड्यांमध्ये तुम्हाला 11 कवड्या बांधायच्या आहेत. बांधल्यानंतर तुम्हाला या कवड्या तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. जिथे तुमचे थोडेफार पैसे दागदागिने ज्या ठिकाणी तुम्ही ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. त्यामुळे आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे सुद्धा टिकून राहतं. तर बघा, घरामध्ये पैसा भरपूर येत असतो पण घरामध्ये सुख नसतं, घरामध्ये भांडणं, मतभेद, कलह, आजारपण, घरामध्ये अशा प्रकारे शांती नसते. तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, सेम सांगितल्याप्रमाणे तुम्हाला 11 कवड्या घ्यायच्या आहेत. 11 कवड्या घेतल्यानंतर तुम्हाला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये त्याला बांधायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, म्हणजे जेव्हा आपण आतमध्ये प्रवेश करत असतो तेव्हा डाव्या किंवा उजव्या बाजूला तुम्हाला या कवड्या बांधायच्या आहेत. जिथे जागा असेल तुम्हाला तिथे या कवड्यांची पोटली बांधायची आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामधील इडापिडा, नकारात्मक ऊर्जा ही घरातनं बाहेर जाते आणि घरामध्ये कधीही नकारात्मकता म्हणजे निगेटिव्हिटी ही प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते आणि घरामध्ये पैसा स्थिर राहत नसेल, घरामध्ये वारंवार भांडणं, मतभेद, कलह होत असेल तर तुम्ही हे दोन्ही उपाय करू शकता. 11 11 तुम्हाला कवड्या घ्यायच्या आहेत. सांगितल्याप्रमाणे 11 कवड्या तुम्हाला पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून त्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत आणि दुसरा उपाय जो तुम्हाला मी सांगितलेला आहे तर त्या तुम्हाला लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून त्या तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. दोन्ही उपाय तुम्ही करू शकता किंवा तुमच्या इच्छेनुसार आणि अडचणीनुसार सुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता.
त्यासोबतच जर तुम्हाला सतत वाईट दृष्ट लागत असेल आणि मुलांना सुद्धा जर नजरदोष लागत असेल आणि कोणतंही तुमचं महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल किंवा वारंवार तुमच्या पुढे संकट येऊन उभी राहत असतील, तर तुम्हाला वाईट दृष्टीपासून जर तुम्हाला वाचवायचं असेल आणि तुमच्या कुटुंबाचं संरक्षण करायचं असेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी एक पिवळ्या रंगाची कवडी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याचं तुम्हाला ताबीज म्हणजे त्या ताबीजामध्ये ती कवडी घालून ती तुम्हाला एका धाग्यामध्ये बांधायची आहे आणि असं केल्यामुळे वाईट दृष्ट आपल्याला लागत नाही आणि कोणतंही वाईट संकट अडचणी आपल्यावरती येत नाहीत. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये साक्षात कुबेर देवताला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये कुबेर देवतांची कृपा ही सदैव आपल्या घरावरती राहावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला 11 पिवळ्या रंगाच्या कवड्याच्या आहेत तर त्या तुम्हाला हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायच्या आहेत आणि तुमच्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथे त्या कोणालाही दिसणार नाहीत. थोडक्यात काय तर त्या तुम्हाला लपवून ठेवायच्या आहेत. असा हा उपाय केल्यामुळे कुबेर देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये धनसंपत्तीही येऊ लागते आणि त्यामुळे घरातलं दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा घरातनं बाहेर निघून जाते. कुबेर देवता जे आहेत तर ते धनाचे देवता आहेत आणि माता लक्ष्मीचे ते भाऊ आहेत. त्यामुळे आपल्या घरामध्ये कुबेर देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला हा एक उपाय सुद्धा करायचा आहे. त्यामुळे तुमच्या घरावरती कुबेर देवता आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी कायम राहावी यासाठी त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तूंच्या संबंधित जर आपण काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला 100% फळ हे प्राप्त होत असतं. गुढीपाडव्याच्या दिवशी करण्याचे छोटे छोटे उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत. I hope तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा आणि चॅनलला पण नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.